ऑफ फादर कोसेंसांव डिसिलवान निमणी वेचणूक आयोगाची बिनशर्त माफी मागली चर्चितले शर्मवात मनोहर पर्रीकाराविषयी तो आक्षेप घेवपासारखे सारखे परत अशे तरेचो राजकीय शर्माव दिलो जाल्यार खर कारवाई करतले अशी शिटकवणी वेचणूक आयोगान ताका दिल्या चर्चीनं ते विषयी अधिकृतपणान दिलगिरी उक्तायल्या फादर कोसेंसांवच्या शर्मावाचो सो व्हिडिओ सोशल मिडियाचेर व्हायरल जाल्लो त्या उपरात भाजपन वेंचणूक वेचणूक कडेन कागाळ केली भाजपाक मतां देऊ नकात असे सांगतनाच देवान ख्यास्त दिल्ल्यानच पर्रीकाराक कॅन्सरान मरण आयलें असे ताणें शर्मावत म्हणिल्लें दक्षिण गोंयचो निर्वाचन अधिकारी अजित रॉयान ते जी चौकशी केली अजित रॉयन हेविषयी कॅमेऱ्या म्हऱ्यांत उलोवपाक न्हयकार दिलो तरी हे घडणुके संबंदांत ताणे अधिकृत पत्रक काडलां तातूंत तो म्हणटा फादर कॉसेसावां आपली चूक मानून घेतल्या ते खातीर ताणें माफी मागल्या फुडाराक असले प्रकार घडचे हाची जतनाय घेवची नाजाल्यार वेंचणूक आयोग खर कारवाई करतलो अशी ताका शिटकवणी दिल्या असे अजित रॉयन म्हटलं चर्चीनं फादर कोसेसावाक परतून अशी चूक करची न्हय हाची जतनाय घेवपाची शिटकवणी दिल्या लोकांची भावना दुखवल्ल्यान डायोसेसन केंद्रानय खेद उकतला चर्चींतल्या प्रिस्टान राजकीय भाष्य करचें न्हय खंच्याच वा पक्षाच्या उमेदवाराचो प्रचार करचो नये अशी शिटकावणी चर्चीन ताका दिल्या जाल्यार सवेराची फुडारी तारा केरकारन फादर कोसेसावाचे विधानाचे पुरान समर्थन केला शर्मच्या वेळार कोणाक मत दिवचे ते फादर सांगताच दोन हजार बाराचे वेंचणुके वेळार मनोहर पर्रीकार चर्चीचं तेको मिळोवाती आर्चबिशप कित्याक मेळिल्लो असे प्रश्न ती करता पळयात तिचो युक्तिवाद पण फादरांश अशें म्हाका दिसना तुमकां खबर ना ह्या सरकारान लोकांची भर पावसां त्या वेळार लोक पैस रा आनी तो किडे पडून मरतलो म्हटले उठा तुम्ही कितें केलें तुमकां खबर ना गरीब लोकांक तुम्ही त्रासात घातले आणि परत तुमच्या रावपाक इलेक्शन म्हणून तुमची नावं ते शिंचून काढून घेतली मारप मोडून घेतले दुसरी गजाल एक असा वेळी किती केलं तुम्ही चर्चीत येला बोवाळ जालो पी एस आयक मारले थं पी एस आय कपिल नायकांनी मारले पोलिसांना मारले थंय यो वडा बोवाळ जालो आता त्या हातून सुद्धा जी कलमं जाय आसली ती कलमां तुम्ही काढून दवरली तुमकां सगळ्यांना बेनिफीट जाय म्हणून बी जे पीची साधवी म्हणून जी आली गोयात येता तिने सांगलेले की आईचे मास्क खाता त्यां मारपाक जाय म्हणून अरे तुम्ही योगी साधू तो साधू कसली कसली भाषा उलयता साधू म्हणून साधूचे कपडे तो आणि उलयता भाषे कसले तो माझा फुल सपोर्ट असा केला फादरांनी के के फादर जो उलेला आजूच फादर उलयन याच्या पहिली सुद्धा फादर चर्चीन जाय ते उलय आणि त्यांचे इलेक्शन येले की लोकांचे खूपशे लोक असल्या कारणात जो एम एल ए असता मेळटा मेळा सांगता बाबा तुझ्या लोकांचा सपोर्ट कर म्हणून आणि फादर सांगता तुम्ही लोकांना सपोर्ट करा करायच एक फाटी हा पोहोचले असे फादर सांगतात ना म्हणून काय तिथून काय वाईट ना मनोहर पर्रीकर तेका सगळे एकवीस सीट मिळाले त्यांना बिशपाकडे मनोहर पर्रीकर स्वतः गेल् आणि तेका सांगले की गोयभर लागून उलय की लोकांक क्रिस्तांव भावांक सांग की एक चान्स आमकां दी म्हणून आणि तेका एकवीस सीट मिळेले हे त्यांना फादर उलयलो बी जे पीक लागून जे त्यांना फादरन रॉंग करू ना तुम्हाला ना मडगांवच्यान आमचे खबरकार रमेश नायक राऊत आणि संदीप तुकार